श्री स्वामी समर्थ सर्वांना. घटस्थापना अगदी सर्वजण करत असतात, परंतु जे नवीन आहेत त्यांना घटस्थापना कशी करायची हे माहिती नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने अगदी कुणीही करू शकेल अशी घटस्थापना कशी करायची प्रत्यक्ष माहितीचा व्हिडिओ कृतीसह आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे ते देखील पाहणार आहोत. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुसरा अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. आपण या वेळेमध्ये घटस्थापनाही करू शकतात. ज्यांना या वेळेत घटस्थापना करणं शक्य नाही त्यांनी दिवसभरात अगदी केव्हाही घटस्थापना केली तरी चालेल, कारण हा संपूर्ण दिवस घटस्थापनेसाठी शुभ असणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवस आपण मा दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो. पहिल्या दिवशी घटस्थापना करत असतो. घटस्थापना करताना आपण जे धान्य पेरतो ते धान्य पेरल्यानंतर काही जणांचं ते नीट उगवत नाही, धान्याला बुरशी लागते किंवा मातीला बुरशी लागते, धान्य सडतं. तर ह्या देखील टिप्स आपण थोडक्यात शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण घटासाठी जी माती घेतो ही माती आपल्याला चांगली घ्यायची आहे, भुरभुरीत माती घ्यायची आहे. जर का तुम्हाला शेतातली वावरी म्हणजेच माती जर का मिळाली तर तुम्ही आवर्जून शेतातली माती घ्या. चिक्कन माती जर का तुम्ही घेतली तर यात आपलं धान्य पुरेसं चांगलं उगवलं जात नाही, कारण त्यात हवा, ऑक्सिजन आणि पाणी हे पुरेसं मुबलक प्रमाणात हे पोहोचत नाही. दुसरं म्हणजे चिक्कन माती असेल तर तुम्हाला त्यामध्ये थोडीशी वाळू मिक्स करून घ्यायची आहे आणि माती आणल्यानंतर आपल्याला ती कधीही चाळून घ्यायची नाही. या टिप्स आपल्याला मातीच्या वापरायच्या आहेत. दुसरं म्हणजे घटाला चुकूनही जास्तीचं पाणी घालायचं नाही. रोज घटाला पाणी घातलंच पाहिजे असं काही नाही. ज्या ठिकाणी घटस्थापना करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या किंवा पाट चौरंग मांडून घ्या, त्यावर एक लाल स्वच्छ वस्त्र अंथरून घ्या. या दिवशी आपल्याला नवीन वस्त्र आणून ते अंथरायचं असतं. या दिवशी देवांची पूजा करायची आहे. देवांना विड्याच्या पानावर स्थापन करायचं असतं. देवांना विड्याच्या पानावर स्थापन कसं करावं याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, आवर्जून तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. देवांना स्नान कसं घालायचं याविषयीची देखील त्यामध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे.
त्यानंतर पहा, आपण जे धान्य घेणार आहोत हे धान्य आपल्याला आपण जर का बाजारातनं आणलेली पुडी घेत असाल तर यामध्ये काही वेळेला धान्य हे खराब असतं, बारीक असतं, पोचट असतं आणि आपण फक्त तेवढंच धान्य घालतो, त्यामुळे देखील आपलं धान्य एकसारखं दाटसर येत नाही. धान्य जर का खराब असेल, पोचट असेल तर आपलं धान्य हे उगवल्या जाणारच नाही. तर दाटसर धान्य येण्यासाठी धान्य चांगलं घ्या. तुम्ही घरातनं 5 किंवा 7 धान्य घेतलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरासमोर जागा असेल तर तिथे घटस्थापना करू शकतात किंवा तुम्ही देवघराच्या बाजूला चौरंग पाट मांडून त्यावर देवीची मूर्ती, देवीचा टाक किंवा देवीचा फोटो ठेवून तुम्ही घटस्थापना करू शकतात. आता घटस्थापना करताना आपल्याला अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. सर्वात अगोदर तुम्ही जर का घटस्थापना चौरंग पाटावर करणार असेल तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करून घ्या किंवा देवघरासमोर पूजा करणार असाल तर देवघरात आपण दिवा लावलेला असतो, त्यामुळे तुम्ही अखंड दिवा शेवटी लावला तरी चालेल. आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घटस्थापनेची तयारी करायची आहे. आपल्याला 2 जोड विड्याची पानं ठेवायची आहे. गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी घेतली तरी चालेल. सुपारीला तुम्हाला पाण्याने, पंचामृताने या दिवशी अभिषेक घालून घ्यायचा आहे. सर्व देवांना देखील पहिल्या दिवशी आपल्याला पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीवर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करून घ्यायचा आहे. तुम्ही छोटे छोटे मराठीत मंत्र म्हणून तुम्ही पूजा करू शकतात. तुम्हाला हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे, असे छोटे छोटे मंत्र म्हणून तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घट मांडण्यासाठी या ठिकाणी मी पत्रावळी घेतलेली आहे आणि त्याच्या खाली ठेवण्यासाठी एक मोठं ताट घेतलेलं आहे. जर का तुम्ही पत्रावळीऐवजी पाटी घेऊ शकतात, टोपलं घेऊ शकतात, काही ठिकाणी तामणात देखील घट मांडला जातो. बघा, ज्यात पाण्याचा निचरा होईल असं वस्तू आपल्याला घट मांडण्यासाठी घ्यायचा आहे. आता पत्रावळीवर जर का प्लॅस्टिकचा कागद असेल तर तो काढून घ्यायचा आहे. माती घेताना बघा, ही भुरभुरीत माती मी घेतलेली आहे, थोडी जाडसर माती आहे. माती आणल्यानंतर ती चाळायची नाही. माती आणल्यानंतर थोडंसं त्यावर गुलाब पाणी शिंपडायचं आहे. सर्व साहित्यावर आपल्याला गुलाब पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे साहित्य पूजेसाठी वापरायचं आहे. तर माती बघा तुम्ही, अगदी भुरभुरीत माती आहे. तुम्हाला जर का अशी माती मिळाली नाही तर तुम्ही थोडीशी चिकन मातीत वाळू मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्ही जर का मोठं टोपलं घेणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक खोलगट भांडं किंवा टोकरी त्याच्या खाली ठेवण्यासाठी घ्यायची आहे, जेणेकरून आपण घटात टाकलेलं पाणी त्याचा निचरा होऊन ते खाली भांड्यामध्ये एक जमा होईल. आता घट आपल्याला भरताना सर्वात अगोदर खाली एकसारखी माती भरून घ्यायची आहे. सर्व माती एकदम आपल्याला ओतून घ्यायची नाही. तुम्हाला सर्व माती ओतून घेतल्यानंतर एकसारखा हाताने माती करून घ्यायची आहे. त्यानंतर मातीच्या मधोमध आपल्याला कलश म्हणजेच आपण जो घट आणलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. घट आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हा घट ठेवायचा आहे. काही जण संपूर्ण संपूर्ण धान्य मातीत घातल्यानंतर पेरल्यानंतर घट ठेवतात, मग खालून धान्य उगवल्यानंतर तो घट वाकडा होतो, तिरका होतो किंवा कोलंडला जातो. त्यामुळे अगोदर आपल्याला मातीच्या मध्ये खोलगट भाग करून हा घट पाण्याने भरून ठेवून घ्यायचा आहे. आता काही ठिकाणी या पद्धतीचा नाडा बांधला जातो, लाल पिवळ्या धाग्याचा नाडा बांधला जातो. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही देखील बांधू शकतात. त्यानंतर घटामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यात 1 रुपयाचं नाणं, सुपारी, थोडेसे तांदूळ, एखादं फूल या पद्धतीने आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे. बघा, प्रत्येक घटात हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता काही ठिकाणी या घटाऐवजी तांब्याचा कलश मांडला जातो. तुमच्या घरात पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासून जे मांडलं जात असेल तेच तुम्हाला मांडायचं आहे. काही ठिकाणी लाल घट मिळतो तर काही ठिकाणी मातीचा काळा घट मिळतो. तुमच्या घराण्यात जशी पद्धत असेल त्याच पद्धतीचा घट तुम्ही आणून तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे. त्यानंतर घटावर आपल्याला 5 खालून वर या पद्धतीने हळदी कुंकवाचे बोटं उमटवून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला घटाच्या वरती देखील हळदी कुंकू संपूर्ण बाजूने लावून घ्यायचं आहे. बघा, प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते, त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापनाही करायची आहे. आपण प्रत्यक्ष संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बघत आहोत, त्यामुळे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, कारण खरंच व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप टायमिंग द्यावा लागतो. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची कुलदेवी कोणती आहे ते नक्की लिहा. त्यानंतर घटामध्ये आपल्याला 5 नागलीच्या विड्याची पानं, ज्याला आपण विड्याची पानं म्हणतो किंवा खाऊची पानं म्हणतो, ती ठेवायची आहे किंवा तुम्ही आंब्याची पानं ठेवली तरी चालेल. आता नारळ आणल्यानंतर आपल्याला नारळ ठेवताना त्याच्या शेंडीचा भाग हा वर येईल या पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. नारळ आणल्यानंतर तो अगोदर पाण्याने धुवून ओला करून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला या घटामध्ये ठेवायचा आहे. बघा, काही वेळेला घट हा खराब असल्यामुळे यातलं पाणी संपूर्ण पहिल्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हे मातीत पाझरलं जातं, त्यामुळे घट पूर्ण भरा आणि नारळ देखील तुम्हाला चांगला ओला करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला धान्य एकसारखं सर्व बाजूने पेरून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी पुडी घेतलेली आहे. पुडीतलं धान्य सर्व बाजूने एकसारखं पेरून घेणार आहे. धान्य आपल्याला एकसारखं पेरायचं आहे. खूप धान्य देखील टाकायचं नाही. यामुळे काय होतं, घटातील धान्याला बुरशी येते किंवा धान्य नीट उगवल्या जात नाही. धान्य टाकल्यानंतर ते नेहमी एकसारखं हाताने पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे घरातील गहू मिक्स करायचे आहे. तुम्ही गहू मिक्स करा किंवा ती धान्याची पुडी आणल्यानंतर सर्व तुम्ही घरातलं धान्य घरातनं थोडीशी बाजरी, ज्वारी घ्या, गहू घ्या, सर्व धान्य आणि पुडी एकत्र करून तुम्ही सर्व धान्य मातीत पेरलं तरी चालणार आहे. तुम्ही गहू घरातील किंवा हे सर्व धान्य तुम्ही सकाळी 2 तास अगोदर किंवा अंघोळ झाल्यावर भिजत घातलं तरी चालेल. यामुळे देखील धान्य लवकर उगवतं, धान्याला लवकर कोंब हा फुटत असतो. दुसरं म्हणजे धान्य आपल्याला जर का चांगलं कसं घ्यायचं हे कळत नसेल तर तुम्ही एका भांड्यात धान्य टाकून घ्या, त्यामध्ये पाणी भरून घाला, धान्य तुम्ही हाताने एकसारखं फिरवा आणि वरवर जे धान्य तरंगत राहील ते पोचट धान्य तुम्हाला काढून टाकायचं आहे आणि तळाला बसलेलं धान्य तुम्हाला घटासाठी वापरायचं आहे. यानंतर पुन्हा एक लेअर मी मातीची देऊन घेतलेली आहे. बघा, धान्य आपल्याला जास्त खाली टाकायचं नसतं, वरवर मातीत धान्य आपल्याला हे पेरायचं असतं. यानंतर तुम्हाला वाटलं तर पुन्हा एकदा तुम्ही धान्य पेरून घ्या आणि पुन्हा एक मातीची लेअर तुम्हाला द्यायची आहे. आता ह्या पद्धतीने घट भरून झाल्यानंतर आपल्याला घट जिथे ठेवायचा आहे त्या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला घट ठेवण्याच्या अगोदर खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. देवाच्या पूजेसाठी तांदूळ वापरताना ते नेहमी अखंड वापरायचे आहे. तांदूळ ठेवल्यानंतर त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यावर आपल्याला आपण भरलेला घट हा ठेवायचा आहे. घट ठेवताना तो नेहमी पहिल्या दिवशी व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण घट ठेवल्यानंतर आपल्याला तो सारखा सारखा हलवता येत नाही किंवा घट हा 9 दिवस आपल्याला हलवायचा नसतो. घट असा ठेवा, पहिल्याच दिवशी ठेवताना तुम्ही त्याची सेटिंग करा किंवा तो व्यवस्थित तुम्हाला कसा कम्फर्टेबल वाटेल तसा ठेवा, कारण घटाला 9 दिवस आपल्याला 9 माळा देखील घालायच्या असतात. त्यामुळे घट ठेवताना तो व्यवस्थित पहिल्या दिवशी ठेवायचा आहे. घट ठेवल्यानंतर आपल्याला घटाची पुन्हा हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. घटाला कलशाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. एक लाल जास्वंदाचं फूल ठेवायचं आहे. झेंडूचं फूल असेल तर तुम्ही झेंडूचं फूल ठेवलं तरी चालेल. तुमच्याकडे जे फूल असेल ते फूल तुम्हाला घटाला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर घटाला आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी कधीही आपल्याला ग्लासाने किंवा पेल्याने घालायचं नसतं. आपल्याला ते फुलाने किंवा हाताने थोडं थोडं स्प्रिंकल करायचं आहे. पहिल्या दिवशी माती भिजल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण काही वेळेला घटातलं पाणी देखील संपूर्ण पाझरतं आणि मातीत खूप पाणी होतं, खूप चिखल होतो, याने आपलं धान्य व्यवस्थित उगवत नाही.
बघा, माती ओली होईल इतकंच पाणी मी घातलेलं आहे आणि रोज पाणी घालताना आपल्याला पाणी बघूनच घटाला पाणी हे घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं कोणतीही 5 प्रकारची फळं ठेवायची आहे. तुम्ही एकच प्रकारची 5 फळं ठेवली तरी चालेल किंवा 5 प्रकारची फळं ठेवली तरी चालेल. आता पहिल्या दिवशी घटाला नागलीच्या पानांचीच, नागवेलीच्या पानांचीच माळ घालायची आहे. आपल्याला लाल धागा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला ही नागलीच्या पानांची माळ बनवायची आहे. माळ बनवताना ती आपल्याला सुई दोऱ्याने ओवायची नसते, तर गाठ देऊन माळ बनवायची आहे. माळ लावताना ती आपल्याला घटावर सोडून मग वर माळ लावायची आहे. या पद्धतीने घटाला पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घालायची आहे. विड्याची पानं घेताना तुम्ही 5, 7, 9, 11 पानं घेतली तरी चालेल. या पद्धतीने घटस्थापना करायची आहे. आणि पहिल्या दिवशी जर का तुम्हाला नागलीचे पानं नसल मिळाले किंवा कमी पडले असतील तर तुम्ही पिवळ्या झेंडूच्या फुलांची माळ घातली तरी चालेल. आता पहिल्या दिवशी तुम्हाला जो नैवेद्य सांगितलेला असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे किंवा तुम्ही इथे खडी साखरेचा, दूध साखरेचा किंवा तुमच्याकडे जो गोडाचा नैवेद्य असेल तो दाखवला तरी चालेल. नैवेद्य दाखवताना आपल्याला अगोदर पाण्याने भरीव चौकोन करायचा आहे आणि नैवेद्यावर 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी किंवा हे देवी मी तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे असा मराठीत साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. गणपती बाप्पांना आपल्याला लाल जास्वंदाचं फूल वाहून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण अखंड दिवा लावला तरी चालतो. अखंड दिवा लावण्यासाठी या ठिकाणी मी लांब कापूस घेतलेला आहे. याची आपल्याला कापसाची वात लांब करून घ्यायची आहे. 9 दिवस अखंड पुरेल इतकी आपल्याला वात करायची आहे. काही ठिकाणी लाल धाग्याची वात केली जाते. तुमच्याकडे जर का लाल दोऱ्याची, लाल धाग्याची किंवा लाल नाड्याची, कलाव्याची वात करायची पद्धत असेल तर तुम्ही लाल धाग्याच घ्या. आम्ही पहिल्यापासून कापसाची वात करतो त्यामुळे मी इथे कापूस घेतलेला आहे. आता बघा, दुकानात रेडीमेड आपल्याला अखंड वात देखील मिळते. तुम्ही ती जरी वात आणून लावली तरी चालणार आहे. वात घेताना आपल्याला ती जोड वात बनवून घ्यायची आहे आणि ती एका आपल्याला काठीला किंवा एखाद्या गोष्टीला गुंडाळून आपल्याला दिव्यात घालायची आहे. आता दिवा घेताना तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे ज्या पण धातूचा दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकता. दिवा स्वच्छ घासून पुसून कोरडा करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी जिथे तुम्ही हा दिवा लावणार आहात त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहे. तांदळाची रास काढा किंवा तुम्ही तांदळाचं अष्टदल कमळ काढलं तरी चालेल. अष्टदल कमळ कसं काढायचं, अखंड दिवा कसा लावायचा, वात कशी बनवायची, दिव्यात कोणत्या वस्तू टाकायच्या याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे, तो देखील तुम्ही पाहू शकतात. आता अखंड दिवा लावण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला दिव्यात थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि मग आपल्याला तेल ओतायचं आहे. दिव्याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि अष्टदल कमळ काढल्यावर त्यावर देखील आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याची देखील पूजा करायची आहे. दिव्यात तेल कोणतं घालावं? काही ठिकाणी मोहरीचं तेल घालतात, काही ठिकाणी तिळाचं तेल घालतात. असं म्हणतात तिळाचं तेल घातल्यामुळे आपली वात ही लवकर विझल्या जात नाही. काही ठिकाणी शुद्ध गाईचं तूप घालतात. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही 9 दिवस शुद्ध गाईचं तूप घातलं तरी चालेल. आपला अखंड दिवा हा विझू नये म्हणून यामध्ये रोज आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी घालायची आहे. यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि दिवा आपला विझला जात नाही. दिवा विझू नये म्हणून आपल्याला रोज दिव्याची काजळी काढायची आहे. या पद्धतीने आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना आपल्याला दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे. दिव्याला आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे दीपदेवता, मी तुमची स्थापना घटस्थापनेच्या दिवशी करत आहे. 9 दिवस अखंड मी तुम्हाला तेवत ठेवण्यासाठी आज्ञा देत आहे किंवा प्रार्थना करत आहे असं म्हणायचं आहे. तुम्ही 9 दिवस अखंड तेवत राहावं अशी माझी इच्छा आहे, अशी माझी प्रार्थना आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूप लावून घ्यायचा आहे. सर्व पूजेला धूप ओवाळून घ्यायचा, दिव्याने ओवाळून घ्यायचं. त्यानंतर कापूर लावून घ्यायचा, कापराने संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला देवीची आरती म्हणायची आहे. गणपती बाप्पांची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि घालीन लोटांगण ही प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. 9 दिवस तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला कर्पूर कापूर घेऊन देवीची आरती तुम्हाला करायची आहे. 9 दिवसाचे 9 नैवेद्य दाखवायचे आहे. 9 दिवसाच्या रोज 9 माळा तुम्हाला घटाला घालायच्या आहे. रोज नवीन माळ घटाला घालायची असते. माळा आपल्याला उतरवायच्या नाही, त्यावरच आपल्याला रोज 9 दिवस माळ घालायची आहे. त्यानंतर आपल्याला 9 दिवस आपल्याला 9 देवींच्या रूपांची पूजा करायची आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची पूजा करायची आहे. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे तुम्हाला या देवीचा मंत्राचा रोज जप करायचा आहे.